उन्हाळ्यामध्ये सायंकाळच्या वेळी चहा कॉफीऐवजी काहीतरी थंडगार प्यायचं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. खूप छान रेसिपी आहे आणि तुम्ही एकदा ट्राय केली तर तुमच्या घरातील सुद्धा खरंच खूप आवडीने खातील किंवा पितील. तर एका पातेल्यात ना मी एक लिटर दूध घेतलेले आणि दूध आपण अगोदर गॅसवर उकळण्यासाठी ठेवून देऊया. तर आता दुसऱ्या वाटीत घेतलेले परत दूध, रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे आणि यातनं मी कस्टर्ड पावडर टाकून घेत आहे. कस्टर्ड पावडर तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल आणि कस्टर्ड पावडर साधारणतः इथे टाकले मी तीन ते चार चमचे. ते क ज्युशीपणा करायचा नाही बरं का, जितकी आपण टाकू ना तितकं आपली ही रेसिपी पिण्यासाठी खूप मस्त लागते. कस्टर्ड पावडर टाकून हे आपल्याला खूप व्यवस्थितपणे मिक्स करायचे, ते खाली तळाला लागतं त्यामुळे व्यवस्थितपणे मिक्स करायचे. तर ते बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि जे आपण दूध उकळण्यासाठी ठेवलं होतं ना त्याला पण छान उकळत आहे. तर पहा एकदम असं उकळी दोन ते तीन उकळी आपल्याला काढून घ्यायच्यात. तरी ते छानपैकी दूध उकळलेले तुम्ही पाहू शकता. सायंकाळच्या वेळी चहा कॉफीऐवजी मस्त थंडगार आणि पोटात गार पडावा असं काहीतरी पाहिजे असेल तरी रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता बरं का, खरंच खूप अमेझिंग आहे. आता दूध उकळलं आहे, यात आपण आता एक ते दीड वाटी साखर टाकायची, म्हणजे साखर तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार टाकू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे. आणि साखर छान या दुधामध्ये आपण विरघळून घेऊया. आणि आता साखर विरघळली ना, जे मगाशी आपण कस्टर्ड पावडरचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते एकदा ढवळून खाली तळापर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचे, ते खाली तळाला बसतं आणि ढवळून घेऊन नंतर थोडं थोडं यामध्ये टाकून घ्यायचे आणि हाताने मिक्स करत राहायचे. नाहीतर जर आपण मिक्स केलं नाही तर त्याच्यानं असं खाली तळाला लागतं आणि ते मिश्रण तळाला जाऊन चिटकतं. त्यामुळे खूप व्यवस्थितपणे आपल्याला हे टाकता क्षणीच मिक्स करायचं आहे आणि काही वेळातच तुम्ही पाहू शकता हे मिश्रण घट्ट झाले. आता गॅस बंद करून आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता एका मोठ्या ताटामध्ये मी काही फळं घेतले, त्यामध्ये सेब, डाळिंब, त्याचबरोबर चिक्कू आणि केळी आणि द्राक्षे पण घेतलेले आहेत. आता हे आपण एक एक करून असे छोटे छोटे आकारामध्ये कट करून घेणार आहोत. तर द्राक्षाचे इथे मी गोल गोल आकारामध्ये कट करून घेते, तुम्हाला हवे त्या आकारामध्ये कट करू शकता, असं नाही की कोणत्या पण आकारामध्ये केलं ते पोटातच जाणार आहे ना. नंतर चिकू पण घेतलेत, चिकू आमच्या घरचेच आहेत त्यामुळे मी ते जास्त प्रमाणात वापरते, पण आज थोडेच घेतलेत कारण बाकीचे फळं पण आहेत ना त्यामुळे. आणि ॲपल पण घेतला, तर ॲपल पण आपण छान व्यवस्थितपणे कट करून घेऊया. आणि केळी मी नंतर कट करणार आहे. आता जर केळी कट कराल तर ती थोडीशी काळी पडते, त्यामुळे त्या मिश्रणामध्ये टाकत्या वेळेस केळी कट करूया. आणि जे शिल्लक राहिलेले ॲपल आहे तो मी ठेवून देणार आहे. आणि जे मिश्रण होतं ते एकदम थंड झालेले आहे, एकदम थंड झाल्यानंतरच हे सगळे फळं आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. तर मी ॲपल, डाळिंब, द्राक्षे, त्याचबरोबर चिक्कू हे सगळे आणि केळी पण यात मी टाकून घेणार आहे. आणि सगळं टाकून आपल्याला हे फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे, जेणेकरून थंड झाले ते आणखीनच पिण्यासाठी मस्त लागतं. मी तरी आमच्या घरी दोन ते तीन दिवसालाच बनवते, कारण आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतं आणि ते आनंदाने पितात. तुम्ही पण तुमच्या घरातल्यांना खुश करण्यासाठी किंवा सायंकाळच्या वेळी काहीतरी मस्त असं पिण्यासाठी नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि कशी वाटली ते पण.